चांगला रिझल्ट आलेला आहे. आपण आज रिझल्टवरती रिव्ह्यू म्हणून आपण एक चांगला प्रोडक्टचा रिझल्ट आलेला आहे. आपण पूर्ण सर्वसामान्य लोकांना इन्फॉर्मेशन देण्यासाठी हा व्हिडिओ बनवतोय. एक चांगलं प्रोडक्टवरती रिझल्ट आलाय रियांशा. तर आपण मॅडमशी जाणून घेऊ. मॅडम, तुमचं नाव?
माझं नाव शालिनी भीमराव खंदारे, राहणार विडोळी, तालुका जिल्हा हिंगोली. मी इथे रहिवाशी राहते. आणि माझ्या बहिणीचा मुलगा विशाल कांबळे, तो खूप दारू प्यायचा. आज 4-5 महिने झालं तो एवढा दारू प्यायचा की कुठेही पडायचा, त्याला असं म्हणजे शुद्ध नाही राहायची. किती घ्यायचा त्याचा अंदाज पण नव्हता. आणि मी 8 दिवसच झाले त्याला हा देते प्रोडक्ट आणि असं पाण्यामध्ये किंवा जेवणामध्ये टाकून देते. 8 दिवसामध्ये खूप छान रिझल्ट आलेला आहे. म्हणजे आता तो घ्यायला गेला तर त्याला सरळ उलटी होते. हां, उलटी वगैरे होते, तो नंतर घ्यायलाच जात नाही आहे. नाही म्हणतो तो, आता माझी घ्यायची इच्छाच नाही आहे असं बोलतो. आणि नंतर मग आता जेवण करतो, व्यवस्थित राहतो पद्धतशीर.
जेव्हापासून घ्यायला तेव्हापासून त्याला चांगलं वाटायला आता?
हां, खूप छान वाटतं आता.
Okay okay okay. आणि वय काय त्या मुलाचं?
मुलाचं वय आता असेल तरी पण 21 वर्ष असेल त्याचं, 20 ते 21.
जबरदस्त तरुण मुलगा कमी वेळामध्ये दारूचं औषध पिण्यासाठी लागला होता, दारू पिण्याच्या मागे लागला होता.
हां. हां.
या औषधामुळे फक्त किती दिवसामध्ये रिझल्ट आला?
8 दिवसामध्ये खूप छान रिझल्ट आलेला आहे.
Right right right. आता त्याची इच्छा होती का?
नाही, आता होतच नाहीये इच्छा त्याची.
जबरदस्त. त्याचं नाव काय म्हणलं होतं तुम्ही?
विशाल कांबळे.
विशाल कांबळे. विशाल कांबळे या व्यक्तींनी रियांश अँटी ॲसिडिटी ड्रॉप हे प्रोडक्ट वापरलं. 8 दिवसामध्ये एकदम चांगला सुंदर रिझल्ट आला. असं हे जबरदस्त प्रोडक्ट आहे. तर असे जे कोणते व्यक्ती असतील, हे आजार प्रोडक्ट जे हे तुमच्या दारूसाठी लागू होईल, ब्रिस्टॉल पुड्या त्यांच्यासाठी लागू होईल, जे कोणते व्यसन असेल त्या व्यसनावरती लागू होणारा प्रोडक्ट आहे. तर एवढं सांगतोय.
दारू, तंबाखू.
Thank you. Okay.
Okay.